स्कंदामध्ये शेवटच्या उत्तरार्धामध्ये समुद्र मंथनाची कथा आलेली. एकदा दुर्वास ऋषी फिरत फिरत कुठे गेले? वैकुंठात गेले, स्वर्गामध्ये गेले. आणि स्वर्गामध्ये गेल्यानंतर इंद्राने सुंदर असं आदर तिथ्य केलं. आगतम स्वागतम सुस्वागतम महाराजी या. आणि इंद्राचं ते आदर तिथ्य पाहून दुर्वास ऋषीला एवढा आनंद झाला, आपल्या गळ्यातली प्रसादी माळा त्यांनी काय केली, इंद्राच्या गळ्यामध्ये टाकली. पण इंद्रानं दुर्वास ऋषी निघून गेल्यानंतर इंद्रानं आपल्या गळ्यातली साधूने दिलेला प्रसाद ऐरावत नावाचा जो हत्ती त्या हत्तीच्या गळ्यामध्ये टाकली. राग आला दुर्वास ऋषीला, संपत्ती मताने मातलाय तू, अपमान करतोय साधूचा, जा तुझी सर्व संपत्ती नष्ट होऊन जाईल, समुद्रामध्ये जाईल. आता समुद्रामध्ये गेल्यानंतर इंद्र रडायला लागला, काय करावं कसं करावं, काय करावं कसं करावं. भगवंताची आराधना केली आणि मग समुद्र मंथन करायचं ठरवलं. वासुकी नावाचा सर्प आहे, मंदराचल नावाचा पर्वत आहे, अर्धे राक्षस आहे अर्धे देवता आहे. मंथन सुरू झालं. 14 रत्न त्या समुद्र मंथनातून निघालेले. किती रत्न आहे? 14. त्यामध्ये मदिरा म्हणजे दारू सुद्धा समुद्र मंथनातूनच आलेली आहे बरं. कुठून आलेली आहे? विष, विष सुद्धा कुठून आलेलं आहे? समुद्र मंथनातून. धन्वंतरी, मोहिनी, अमृत, लक्ष्मी, अनेक प्रकारचे, ऐरावत नावाचा हत्ती, असे 14 प्रकारचे रत्न आहे. ते विष आल्यानंतर सर्व घाबरले, आता हे विष प्यायचं कोणी? ते विष कोणी प्यायलं? माझ्या भगवान शंकराने. या जगातलं सगळ्यात भोळं दैवत जर कोणतं असेल तर माझे भगवान शंकर आहे. किती गोड पद आहे पहा. भोलानाथ से निराला कोई और नहीं, डमरू वाले से निराला कोई और नहीं, भोलानाथ से निराला कोई और नहीं, डमरू वाले से निराला कोई और नहीं. इनका डमरू डम डम बाजे, अगम निगम के भेद खोले, ऐसा डमरू बजाने वाला और नहीं, भोलानाथ से निराला कोई और नहीं.
शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. भोळा आहे ना महाराज, किती भोळा असावं महाराज. आपण पण भोळे, आपण संधी साधू भोळे. लोक म्हणतात ना, काही काही बाया म्हणतात, बाई माझा नवरा लय येडा आहे. हा येडा नाही, हा संधी साधू आहे. बाई माझा नवरा लय भोळा आहे. भोळा नाही, तो संधी साधू भोळा आहे. आपण येड्याचं ढोंग करतो महाराज. काय करतो? येड्याचं ढोंग करतो. एक माय माऊली आपल्या नवऱ्याला म्हणे, का हो काय ग, किती प्रेम करतो तुम्ही माझ्यावर? एवढं प्रेम करतो की तुझ्या विना मी राहूच शकत नाही. हा प्रत्येक नवरा बायकोला 101% खोटं बोलतो. प्रत्येक नवरा बायकोला 101% मी तुझ्या विना राहूच शकत नाही. आणि मग ती रडायला लागली, एवढं प्रेम करतो तुम्ही माझ्यावर? म्हणे खूप प्रेम करतो ग. आणि जर मला काही बरं वाईट झालं तर <laughs> म्हणे मी येडा होऊन जाईल. काय होऊन जाईल? मी येडा होऊन जाईल. मग ती हळूच म्हणली, का हो तुम्ही दुसरं लग्न करसाल का? तो म्हणे येड्या माणसाचं काय सांगता येतं बाई. <laughs> संधी साधू आहे आपण. कोणते साधू आहे? स्वर्गातील अमृत देवतांनी पेलं, त्याच्यामुळं देवता अमर झाले. आणि देवता अमर झाले त्याच्यामुळं देवता राक्षसाला त्रास देऊ लागले. बली देवतांचं राक्षसांचं युद्ध झालं. राक्षस परास्त झाल्यानंतर प्रल्हादजीचे जे नातू आहे, भक्त प्रल्हादजीचे नातू बली महाराज, बलीचे गुरु शुक्राचार्य. कोणते शुकाचार्य वेगळे आणि हे शुक्राचार्य. त्या शुक्राचार्यांकडे गेले आणि सांगितलं, महाराज मी देवतांना मारू नाही शकत, कारण त्यांनी अमृत पेलं, ते अमर झाले. पण त्या देवतांवर मी विजय कसा मिळवणार याच्यासाठी तुम्ही मला काहीतरी सांगा. मग शुक्राचार्यांनी राजा बलीला तीन सेवा सांगितल्या. एक गुरु सेवा, एक गौ सेवा आणि एक संत सेवा. त्याच्यामध्ये सर्वात महान सेवा जी ती गौ सेवा आहे, ती प्रत्येकाने केलीच पाहिजे. दुसरी आहे गुरु सेवा, पण गुरु तसा असला बी पाहिजेत ना. गुरु कसा असला पाहिजे? सेवा करण्याच्या लायकीचाही असला पाहिजे. कबीर महाराज सांगतात ना, गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य को कुछ ना मागे, शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को सब कुछ दे डाले.
मी भाग्यवान गुरु आहे महाराज, शिष्य आहे मी, भाग्यवान शिष्य आहे. माझ्या गुरुने आतापर्यंत त्यांच्यासाठी मला काहीच मागितलं नाही, जेवढं मागितलं तेवढं देवासाठीच मागितलं, त्याच्यामुळे मी समाधानी आहे. गुरु तो ऐसा चाहिए, नाही तर शिष्य भेटला की काही काही गुरु नुसते कापायचंच करतात महाराज. त्याला अंगठीच मागल, गाडीच मागल, काय मागतील ते काही सांगता येत नाहीये. गुरु कसा असावा, शिष्य कसा असावा याच्यासाठी एक आता 3:15 झाले. गुरुच्या शास्त्रामध्ये 3 जोड्या आहे, खूप सुंदर प्रसंग आहे. पहिली जोडी मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथाची एक, दुसरी जोडी माझ्या ज्ञानोबरायची आणि निवृत्तीनाथाची 2, आणि तिसरी जोडी माझ्या जगद्गुरु तुकोबरायची आणि निळोबरायची. लक्ष देऊन ऐका. शिष्याची गुरुविषयी असणारी निष्ठा आणि गुरुचं शिष्यावर असणारं प्रेम याच्यासाठी 3 जोड्या मी तुम्हाला सांगतो. धावत्या योगात घेऊ, खूप गोड प्रसंग आहे पहा. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ रस्त्याने जात असताना एका मायमाऊलीच्या घरी वडे केलेली होती. वडे, त्या वड्याचा सुगंध ज्यावेळेस मच्छिंद्रनाथाला आल्यानंतर मच्छिंद्रनाथ म्हणतात, ए गोरक्षा, ए गोरक्षा, मला वडे खायचे गुरुजी, चला आश्रमावर, मी काहीतरी व्यवस्था करतो. आणि गोरक्षनाथ जोळी घेऊन त्या मायमाऊलीच्या दारात गेले आणि त्या मायमाऊलीला म्हणले, माय, ए माय, अलक निरंजन भिक्षाम देई. आता दररोजच गोरक्षनाथ भिक्षेसाठी येत होते, तिच्यामुळे तिनं ताटामध्ये कोरडा शिदा घेऊन आला. असं सांगितलं जातं की संन्याशी महात्मा कोणाच्या हातचं बनवलेलं खात नाही, ते स्वतः बनवून खातात. अशा बऱ्याचशा काही संन्याशी महात्म्यांचा नियम आहे. त्यावेळेस गोरक्षनाथाने हात जोडले आणि सांगितले, आई आज कोरडा शिदा नको, तुमच्या घरी जे वडे केलेले त्यातले 2 वडे माझ्या गुरुजीसाठी द्या. आता ती माय माऊली एवढी काही धार्मिक नव्हती, नास्तिक होती. तिला काय महाराज लोकांशी, ती म्हणे का बे तुझ्या गुरुजीला बरं चांगलं चांगलं खा वाटतं. <laughs> माईक बंद करा बरं, तो आवाज जोराला, माईक बंद करा. गोरक्षनाथाने हात जोडले, ए आई, आतापर्यंत माझ्या गुरुजीने मला कधीच काही मागितलं नाही, मी जर 2 वडे देऊ शकलो नाही तर माझ्या शिष्यत्वाच्या नात्याला कलंक लागल ग, दे ना. गुरुविषयी असणारं प्रेम, गुरुविषयी असणारी निष्ठा, गुरुविषयी असणारी उत्कंठा पाहिल्यानंतर त्या माय माऊलीने गोरक्षनाथाला प्रश्न केला, गोरक्षा काय माय, किती प्रेम करतोस गुरुजीवर? मी माझ्या गुरुजीसाठी प्राण द्यायला तयार आहे, मी माझ्या गुरुजीसाठी प्राण द्यायला तयार. हे वाक्य ऐकल्यानंतर त्या माय माऊलीने सांगितलं, एवढं प्रेम करतोस गुरुजीवर? हो, मग तुझा एक डोळा काढून दे, मी तुझ्या गुरुजीला वडे देते. क्षणाचाही न विचार करता डोळा काढला, त्या माय माऊलीच्या हातात दिला आणि वडे घेऊन आश्रमात आले.
एक हात डोळ्याला आणि दुसऱ्या हातामध्ये वडे. मच्छिंद्रनाथ वडे खात असताना मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथाकडे बघितलं, हे गोरक्षा, काय झालं डोळ्याला? काही नाही गुरुजी, रस्त्याने येत असताना थोडी काठी लागली, त्याच्यामुळे थोड्या वेदना होत आहेत. परत विचारलं, गोरक्षा खरं सांग काय झालं? काही नाही गुरुजी, रस्त्याने येत असताना थोडी काठी लागली, त्याच्यामुळे थोडं रक्त येत आहे. रागवले गुरुजी, खरं सांग. डोळ्याचा हात काढला तर डोळाच नव्हता. मच्छिंद्रनाथाने वडे खाणे थांबवलं. काय झालं वेड्या, डोळा काय झाला? गुरुजी, मी ज्या मायमाऊलीकडे वडे आणण्यासाठी गेलो त्या मायमाऊलीने मला प्रश्न केला, किती प्रेम करतोस? मी सांगितलं माझ्या गुरुजीसाठी मी प्राण द्यायला तयार आहे. त्या मायमाऊलीने मला डोळा काढून मागितला, गुरुजी मी डोळा काढून दिला आणि वडे घेऊन आले. ढसा ढसा रडायला लागले मच्छिंद्रनाथ, वेडा झालास का रे? दोन वड्यासाठी कुठं डोळा काढून देत असतात का? गोरक्षनाथ रडायला लागले, गुरुजीचे चरण धरले आणि गुरुजीला सांगितलं, गुरुजी त्या माय माऊलीने दोन वड्यासाठी फक्त माझा एक डोळा काढून मागितला, त्या माय माऊलीने त्या दोन वड्यासाठी माझी मान कापून मागितली असती गुरुजी, तरी मी तुमच्यासाठी दिली असती, एवढं प्रेम आहे माझं तुमच्यावर. आता एवढं प्रेम जो शिष्य गुरुजीवर करतो ते गुरुजी काही तुमच्या आणि माझ्या गुरुजीसारखे खिडकीकडे धरणारे गुरुजी असतील का? माशा धरणारे? मच्छिंद्रनाथ होते ना ते. कमंडलूतलं पाणी हातात घेतलं आणि हातातून कमंडलूतलं पाणी डोळ्यावर सिंपल्याबरोबर डोळा जसाच तसा. फक्त माझी विनंती असले दृष्टांत कीर्तनात ऐका, कथेत ऐका, प्रॅक्टिकली करून पाहू. 2024 मध्ये एवढी ताकद नाही राहिली बरं कोणाकडे, एखाद्या बावळ्याच्या नादीला डोळाही जाईल, महाराजही जाईल, आंधळे होसाल तुम्ही. पण जीवनाचं कल्याण जर करायचं असेल तर गुरुजीच्या सहवासामध्ये जा. कुछ न बिगड़ेगा तुम्हारा गुरु शरण आने के बाद, हर खुशी मिल जाएगी चरणों में झुक जाने के बाद. फूल से जा करके पूछो छाई है कितनी बहार. एखाद्या फुलाला जाऊन विचारा, ए फुला, तू एवढा टवटवीत कसा दिसतो, एवढा गोड कसा दिसतो, एवढा सुगंधित तुझा वास काय येतो? ते फुल काय सांगता पहा. फूल से जा करके पूछो छाई है कितनी बहार, रात भर कांटों पे सोया कली में आने के बाद, कुछ न बिगड़ेगा तुम्हारा गुरु शरण आने के बाद.
गुरु कुछ न बिगड़ेगा तुम्हारा गुरु शरण आने के बाद. कुछ न बिगड़ेगा तुम्हारा गुरु शरण आने के बाद.
हर खुशी मिल जाएगी चरणों में झुक जाने के बाद.
जय हो, जय हो.
म्हणून गुरुची सेवा खूप महत्वाची आहे. पहिली गौ सेवा, दुसरी गुरुची सेवा आणि तिसरी संताची सेवा. या तिन्ही सेवा राजा बलीने एवढ्या अंतकरणापूर्वक केल्या. शुक्राचार्याने राजा परीक्षितीला शुक्राचार्याने राजा बलीला सांगितलं, राजा जा स्वर्गावर चढाई कर. स्वर्गावर चढाई केली, इंद्राला हरवलं आणि स्वर्गाचा अधिपती झाला. कोण? राजा बली. आपल्या मुलाच्या जीवनामध्ये दुःख आल्यानंतर सर्वात मोठं दुःख जर कोणाला होत असेल तर ते फक्त आणि फक्त आपल्या आईला. आणि देवतांची आई जी आहे ती अदिती, कश्यपाची पत्नी आहे. अदिती मातेने एक वेळेला खूप चिंताजनक आहे यावेळेस कश्यप ऋषी म्हणतात, ए खूप उदास आहे, काय झालं काय नाही, काय एवढी चिंता तू आहे सांग ना. काय नाही, माझे मुलं दर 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 भटकत आहेत, बली स्वर्गाचा राजा झालाय, काहीतरी करून त्या बलीपासून माझ्या मुलांचे स्वर्ग मला काय द्या, मिळवून द्या. कश्यप ऋषीने सांगितलं, हे माझ्या हातात नाही, याच्यासाठी तुला देवाची विनंती करावं लागलं. कश्यप ऋषीने अदिती मातेला एक व्रत सांगितलं. त्या व्रताचं नाव आहे पयोव्रत. कोणतं व्रत आहे? पयोव्रत. फाल्गुन शुक्ल प्रतिपदापासून तर त्रयोदशीपर्यंत जर हे व्रत केलं तर त्या मायमाऊलींना मुलगा होतो असं भागवत सांगतात. मी सांगत नाही.
फाल्गुन शुक्ल प्रतिपदेपासून त्रयोदशी पर्यंत हे पद सांगितलेलं आहे आणि सुंदर असा कश्यप ऋषीने मंत्र दिलाय. यज्ञेश यज्ञ पुरुषाच्युत तीर्थपाद तीर्थ श्रव श्रवण मंगल नामधेय अपर्णालोकमिजो मशोदयाब्द शन्ह कृतीश भगवन्नशी दीननाथाः. या श्लोकाचा पाठ अदिती मातेने केल्यामुळं अदिती मातेची ही स्तुती पाहून जगाचा मालकाने अदिती मातेसाठी जो अवतार घेतलाय, अदिती मातेचं दुःख निवारण करण्यासाठी, बलीचा उद्धार करण्यासाठी जो अवतार घेतलाय तो अवतार आहे भगवान वामनाचा. बोलिये वामन भगवान की बोलिये वामन भगवान
की जय, की जय.
बलीने सुंदर असा यज्ञ केलेला आहे आणि त्या यज्ञामध्ये भिक्षा पात्र घेऊन वामन भगवान कुठे गेले? बलीला दान मागण्यासाठी गेले. ते बलीचं सुंदर बटरूप पाहिल्यानंतर बलीची मुलगा रत्नमाला, तिला सुद्धा वाटलं की हा जर माझा मुलगा असता तर मी याला स्तनपान केलं असतं. वामनाने भगवान बलीला 3 पाऊल जमीन मागितली. त्यावेळेस बली हसायला लागला, मी एवढा मोठा राजा आणि याची बुद्धी किती छोटी, 3 पावलं जमीन बघतो. देव मनातल्या मनात म्हणला, तू देऊन तर बघ. 2 पावलामध्ये भगवंताने सर्व विश्व व्यापलं, तिसरा पाऊल कुठं ठेवू असं म्हणल्यानंतर बलीने सांगितलं, ओ महाराज काळजी करू नका, तिसरा पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. कुठं ठेवा? तुम्ही आतापर्यंत माझं धन घेतलं, पण धनापेक्षा जर मोठं कोण असेल तर धनाचा मालक असतो. कोण असतो? धन मोठं का धनाचा मालक? हो, धनाचा मालक. आणि तिसरा पाऊल बलीच्या डोक्यावर भगवंताने ठेवलं, बलीला पाताळात घातलं. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. हे पाहिल्यानंतर बलीची जी आई आहे सुलोचना, ती धावत पळत आली आणि सांगू लागली, भली हुई सतीना गई राजा बिरुचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया कि प्रभु पसारे हाथ. वाह, छातीला हात लावून सांगू लागली, भली हुई सतना गई राजा बिरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया की प्रभु पसारे हात. प्रत्येक माय माऊलीने असाच मुलगा जन्माला घाला. जननी जने तो भक्त जने या दाता या शूर, नहीं तो जननी बांज भली क्या खावे क्या नूर. माय माऊलीने मुलगा जन्माला घालत असताना एक तो शूरवीर जन्माला घालावा एक, नाही तर तो हरिभक्त जन्माला घालावा दोन, नाही तर तो दानी जन्माला घालावा तीन, नाही तर मुलं तर कोंबडीला सुद्धा होतात ना महाराज. कोई चिल्ली ले गई, कोई बिल्ली ले गई, हो गई बाटंबाट. पुत्र ऐसा दे गुंडा, त्याचा तीही लोकी झेंडा, त्याचा तीही लोकी झेंडा. जो देशाची सेवा करल, जो धर्माची सेवा करल, जो संतांची सेवा करल, जो भगवंताची सेवा करल, अशा माणसाचा हेवा देवाला वाटतो. कोणाचा वाटतो? अशा मुलांचा हेवा देवाला वाटतो. कोणाचाही हेवा देवाला वाटत नाही. महाराज सांगतात ना, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
जय हो. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा हरिक वाटे देवा,
तयाचा हरिक वाटे देवा,
तयाचा हरिक वाटे देवा,
तयाचा हरिक वाटे देवा,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
जय हो. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, पुत्र
कुळी कन्या होती जे.
भगवंताला बलीची आई सांगू लागली, हे देवा, पवित्र झाली माझी कुस, भाग्यवान आहे मी की माझ्या कुशीमधून एवढा सुंदर पोरगा जन्माला आला. अरे अख्ख्या विश्वाने ज्या जगाच्या मालकाला दान मागावं, अख्खं विश्व ज्या जगाच्या मालकासमोर भिकाऱ्यासारखं उभं आहे, देवा काहीतरी दे, देवा काहीतरी दे, देवा काहीतरी दे. किती भाग्यवान आई आहे मी, किती भाग्यवान माता आहे की माझ्या पोटी आलेलं लेकरू आणि त्या लेकराच्या दारात जगाचा मालक दान मागण्यासाठी उभा आहे. भली हुई सती ना गई राजा बिरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया कि प्रभु पसारे. भगवंतानं सुद्धा बलीला मागावं एवढी ताकद बली महाराजांची. म्हणून म्हणतात ना, इडा पिडा जाओ आणि बलीचं राज्य येवो. अष्टम स्कंद या ठिकाणी समाप्त होत आहेत.